ची छेड काढणाऱ्या समाजातल्या महिषासुरांचा कर्दनकाळ, अर्थात पिंपरी चिंचवडच्या दुर्गा ब्रिगेडमधल्या दुर्गा. शहरातील दुर्गा भोर हिने या पथकाची स्थापना केली. सुरुवातीला या ब्रिगेडमध्ये यायला महिला तयार नव्हत्या, पण हे पथक महिलांवरील अत्याचाराविरोधात लढण्यासाठी बनवल्याचं कळताच गृहिणी आणि तरुणींचा ओढा वाढला. आणि बघता बघता शेकडो महिलांची दुर्गा ब्रिगेड बनली. महिलांच्या संरक्षणासाठी कायदे आणि यंत्रणा असतानाही या पथकाची गरज काय, हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल.
प्रत्येकाला एक तर रोजगार निर्मिती, त्यातून जे आता आपण बघतोय महिलांवरती लैंगिक शोषण असेल, अत्याचार असेल, घरगुती अत्याचार असेल, कंपन्यांमध्ये अत्याचार असेल, लेबर कॉन्ट्रॅक्ट असतील, त्यांचे पण अत्याचार बऱ्याचशा महिलांवरती होत आहेत. काही महिलांचं शिक्षण नसल्यामुळे त्यांना रोजगार नाही आहे. तर अशा काही महिला आहेत, त्यांना आपण एक प्लॅटफॉर्म देऊन कराटे असेल, वेगवेगळ्या लाठीकाठी प्रशिक्षण असेल किंवा वेगळं ट्रेनिंग असेल, असं महिलांना देऊन दुर्गा ब्रिगेड सुरक्षा रक्षक म्हणून एक आता मी स्थापन केलेलं आहे.
कधी काळी पुरुषांसमोर उभं टाकायलाही घाबरणाऱ्या भारती आणि प्रियंका आज स्वसंरक्षण करण्याबरोबरच इतरांच्या संरक्षणासाठी सुद्धा सज्ज आहेत. शिवाय सुरक्षा रक्षकाच्या कामातून त्या स्वतःच्या पायावर सुद्धा उभ्या राहिल्या.